टिमकी आणि टिचकी भाग सात. मुलांनी दिलेलं चॅलेंज ऐकून देबूमध्ये एकदम उत्साह संचारतो. तो म्हणतो, अनुराग सोसायटीतली मुलं कोणाला भीत नाहीत, होऊनच जाऊ दे आता. तो केशवशी शेकहँड करत म्हणतो, तुमचं चॅलेंज ॲक्सेप्टेड, कळेलच तुम्हाला लवकर. आशीर्वाद ग्रेट का अनुराग ग्रेट? भलतंच वळण लागत असलेलं पाहून आनंदमध्ये पडतो. तो देबूच्या उत्साहाला आवर घालत म्हणतो, अरे तू एकटा कसं सोसायटीतल्या मुलांना न विचारता असं चॅलेंज ॲक्सेप्ट करतोस? आधी त्यांना विचार तर. देबू त्या मुलांसमोर भाव खात म्हणतो, ते काय माझ्या शब्दाबाहेर जाणार आहेत का? त्याचा आवेश पाहून मंदिरा देबूला आवरायला लागते. आजी सारवासारव करत म्हणते, चला चला उशीर झाला खूप, निघूयात आता. आनंद सगळ्यांना शांत करत म्हणतो, देबू आधी सोसायटीतल्या मुलांशी बोलून मग तुम्हाला कळवेल. मुलं मुद्दाहून देबूला डिवचतात, तू चॅलेंज स्वीकारलेलं आहेस लक्षात ठेवा. देबू त्यांना त्वेषाने मूठ बंद करून दाखवतो. सगळे जायला निघतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं, टिमकी तिथे नाहीये आणि टिचकी पण नाहीये. आता कुठे गेली ही? आजी म्हणते. मंदिरा म्हणते, जिथे टिमकी असेल तिथे टिचकी असेल. ती हाक मारते, टिमकी चल. टिमकी कालिंदीताईंच्या ऑफिसमध्ये त्यांना मिठी मारून आनंदात सांगत होती, मला माझं आपलं घर आणि आई बाबा मिळाले. हे सांगताना तिचे डोळे आनंदाने चमकत होते, चेहऱ्यावर खुशी झळकत होती. टिचकी तिच्या पायाशी घुटमळत होती. कालिंदीताई तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणतात, मला ही खात्री होतीच, ह्या जगात आपलं स्वतःचं मायेचं घर आणि हक्काची माणसं असण्यासारखं सुख नाही बघ. देवानी हे दान तुझ्या झोळीत घातलं, ह्यासारखी आनंदाची दुसरी कुठली गोष्ट नाही. ती त्यांना खाली वाकून नमस्कार करते. त्या टिचकीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतात, आणि हीच ना जिच्यासाठी तू आकाश पाताळ एक केलंस, किती गोड आहे ग पिल्लू. टिमकी म्हणते, तिच्यात मी मला पाहिलं आणि ती माझीच होऊन गेली. टिचकी तिला कळल्यासारखी त्यांचे हात चाटायला लागते. इतक्यात तिला मंदिराने टिमकी चल हाक मारलेली ऐकायला येते. आले आई असं ओरडून सांगत ती बाहेर येते. सगळी मुलं तिला आळीपाळीने पुढच्या रविवारी नक्की ये हं सांगत असतात आणि देबूकडे खुन्नस देत बघत असतात. सगळे गाडीत बसतात, पण गाडीत कोणीच काही बोलत नाही. पण घरी आल्यावर सगळ्यांच्या गप्पा सुरू होतात. टिचकी टिमकीकडे खेळायला बॉल घेऊन येते आणि बसल्या बसल्या त्यांचा खेळ सुरू होतो. टिमकी तिच्याकडे बॉल फेकत असते आणि टिचकी परत तिच्याकडे आणून देत असते. ती खेळायची थांबली की टिचकी तिला भुंकून सांगत असते, अगं फेक ना बॉल परत. मंदिरा देबूला म्हणते, तुला काय रे एवढी खुमखुमी चढली होती त्यांचा चॅलेंज ॲक्सेप्ट करायची? देबू एकदम स्टाईलमध्ये म्हणतो, उन्होंने हमें ललकारा तो क्या हम भीगी मांजर बनके चुपचाप बैठे, हमसे को टकराएगा माती में मिल जाएगी. त्याचं हिंदी ऐकून सगळे खी खी हसायला लागतात. आनंद म्हणतोय, काय एकदम हिंदी वगैरे कुठून शिकलास हे? टिमकी त्याच्या कानात हळूच सांगते, उन्होंने हमें ललकारा तो क्या हम भीगी बिल्ली बनके चुप बैठे, हमसे जो टकराएगा मिट्टी मी मिल जाएगी नाही रे, मिल जाएगा. तो मान डोलवत हो म्हणतो. आता मी हे लक्षात ठेवीन. पण त्याच्या बोलण्यावर सगळ्यांना हसताना बघून देबू चेहरा पाडून बसतो. नेहमीसारखी आजी त्याची पाठराखण करायला येते. ती म्हणते, हे बघ देबू, कुठलीही नवीन गोष्ट शिकताना, एखादी नवीन भाषा शिकताना सगळेच आधी चुकतात, चाचपडतात, पण म्हणून आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. अशीच प्रॅक्टिस होत आपण त्यात पारंगत होतो. त्यामुळे ज्यांना हसायचं आहे त्यांना हसू दे. देबू आजीला विचारतो, ते ठीक आहे ग, पण पारंगत म्हणजे काय? आनंद समजून सांगतो, पारंगत म्हणजे एक्सपर्ट. बघ, आजी म्हणते ते बरोबर आहे. तू आत्ताच किती नवीन शब्द शिकलास, हिंदी, मराठी आणि इंग्लिशमधले पण. आनंद म्हणतो, ह्यांची अशीच व्होकॅब्युलरी वाढवायला ह्यांना आता लायब्ररी लावून दिली पाहिजे. मंदिरा हसं आवरत म्हणते, अरे आता ही मुलं कार्टून बघतात हिंदीमध्ये. लहान मुलांसाठी मराठीमध्ये दर्जेदार चांगलं असं कार्टून आहे तरी कुठे? आजी म्हणते, तुझं हिंदी तर माझ्यापेक्षाही. इतक्यात देबू चिडतो, अरे सगळे मलाच काय बोलतात, मी सहज म्हटलं होतं आमच्या सोसायटीमधली मुलं भारी खेळतात म्हणून, त्यात काही खोटं नव्हतं, ते खेळतात तर खेळतात चांगले, चॅलेंज त्यांनी दिलं ना. त्याला चिडलेलं बघून आनंद खोटं खोटं गंभीरपणे म्हणतो, हे मात्र खरं आहे. देबू म्हणतो, मला आठवतं आहे, मी लहान असताना आपल्या इथे क्रिकेट खेळायला बंदी नव्हती. पियुष दादा, शनील दादा, सलील दादा काय सगळे सिक्सर मारायचे, अगदी विराट कोहली, रोहित शर्मासारखे. आनंद म्हणतो, त्यावेळी काही लोकांच्या खिडक्यांची काच फुटली, काहींना तर जोरदार बॉल लागला. मला चांगलं आठवतंय, एकदा असाच आरोहीला बॉल खूप जोरात डोक्यावरच लागला आणि मग एकच गोंधळ उडाला होता. मग शेवटी अजून कोणाला मोठी दुखापत व्हायला नको म्हणून इथे क्रिकेट खेळायला बंदी घालण्यात आली. टिमकी म्हणते, मग तर इतके दिवसांनी सगळ्यांना खेळायला मजाच येईल, तिकडे मोकळी जागा पण आहे क्रिकेट खेळायला. सगळे तिला हो म्हणतात. मंदिरा देबूला आठवण करून देतो, इतरांना न विचारताच तू इतका मोठा पंगा घेतलायस, पण आधी जाऊन त्यांना विचार तर. आणि तुला कल्पना आहे ना, ही मॅच मोठ्या मुलांची असणार आहे, त्यात तुला खेळता येणार नाहीये. देबू म्हणतो, मला माहिती आहे, आम्ही लहान मुलं नुसतं बाजूला तरी नाही बसणार, आम्ही कोणी बॉल आणून देऊ, स्कोर लिहू, टाइम आउटमध्ये पाणी नेऊन देऊ. आजी म्हणते, अरे वा, हे छान आहे, हळूहळू बघून बघून मोठे होऊन तुम्ही पण खेळ शिकाल आणि मग खेळायला लागाल. मध्येच टिचकी भुंकते, तशी टिमकी म्हणते, हो तुला पण घेणार खेळायला. असं टिमकीनी म्हटल्यावर टिचकी भुंकायची थांबते, त्यावर सगळे हसतात. मंदिरा म्हणते, टिमकी जे बोलते ते टिचकीला किती बरोबर कळतं ना, तरी साध्या साध्या कमांड्स तिला शिकवायला पाहिजेत. आनंद म्हणतो, ती खूप हुशार आहे, तिला ट्रेनर लावला तर ती शिकेल सगळं. आजी म्हणते, कशाला इतके पैसे वाया घालवतात, ती घरच्या घरी जे काही शिकेल तितकं बास आहे की. झालं. ते ऐकून टिमकीच्या डोक्यात टिचकीच्या ट्रेनिंगचा विषय घोळायला लागतो.
संध्याकाळ होते आणि देबू चुळबुळायला लागतो. आनंद त्याला म्हणतो, कळतेय मला तुझी चुळबुळ, जा तू खाली आणि सांग त्यांना तुझे प्रताप. इकडे देबू मनात विचार करत असतो, आपण मारे मुलांना न विचारता पंगा घेतलाय आणि ते खेळायला नाही म्हणाले तर? तो दारात घुटमळत राहतो. ते पाहून टिमकी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, जा भीड तू, मी आहे तुझ्याबरोबर. सोसायटीतल्या मुलांना नक्की आवडेल तुझी आयडिया. तिने दाखवलेला विश्वास पाहून त्याचा उत्साह परत येतो आणि तो टिमकीला म्हणतो, चल आपण तिघे जाऊयात. टिमकी टिचकी वाजवते तशी टिचकी बॉल सोडून तिच्याकडे धावत येते. ते पाहून टिमकीच्या मनात परत तिच्या ट्रेनिंगचे विचार यायला लागतात. ती म्हणते, टिचकी खरंच हुशार आहे, तिला सगळ्या ट्रिक शिकवल्या पाहिजेत. तिला कालिंदीताईंचे शब्द आठवत असतात, इच्छा असेल तर मार्ग हमखास सापडतोच, फक्त त्यासाठी प्रयत्न प्रामाणिकपणे करायला पाहिजेत. ते तिघे लिफ्टमधून खाली येतात तेव्हा पण तिच्या मनात हेच विचार चालू असतात. ह्यासाठी आपल्याला कोण मदत करेल हे तिच्या लक्षात येत नसतं. तिघे ग्राउंडवर येतात तेव्हा तिथे सलील, शनील आधीच बॅडमिंटन खेळत असतात. बाकी लहान मुलं झोपाळ्यावर झुलत असतात, तर रुही, लेखा, नूपूर मस्त गप्पा मारत असतात. देबू एक्साइट होऊन सगळ्यांना ओरडून सांगतो, लवकर या, लवकर या, माझ्याकडे तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. त्याचं ओरडणं ऐकून जवळच बसलेलं एक कबूतर, झोपाळ्यावर खेळणाऱ्या मुलांजवळ घुटमळणारी टिचकी आणि झाडावरचा कावळा इतकेच फक्त दचकतात. कबूतर लगबगीने उडून जातं तर कावळा बसल्या जाग्यावरूनच काव काव ओरडायला लागतं आणि टिचकी अच्छा देबूच काहीतरी नेहमीसारखा ओरडला म्हणून त्याकडे दुर्लक्ष करत तिथेच गवतावर उड्या मारत झोपाळ्याभोवती फिरत राहते. देबू हताशपणे टिमकीकडे बघतो. त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही हे पाहून त्याची सगळी एक्साइटमेंट संपलेली असते. टिमकी त्याला हाताने थांब अशी खूण करते. ती मोठ्याने सांगायला लागते, आमच्याकडे तुमच्या सगळ्यांसाठी एक खास न्यूज आहे. मी एकदाच ती सांगणार आहे. ज्यांना ऐकायची असेल त्यांनी लगेच इकडे या, नाहीतर मी परत सांगणार नाही आणि त्यात आम्ही तुम्हाला घेणार पण नाही. मग तुम्ही सगळे त्या मजेला मुकलात तर मला परत सांगायला येऊ नका. असं म्हणत ती इकडे तिकडे पाहत जरा वेळ थांबते. तिचं ऐकून काय बरं न्यूज असेल ते ऐकायला लगेचच सगळे आपापले खेळ सोडून तिच्याजवळ जमा होतात. सगळ्यांना एकाच ठिकाणी जमलेले पाहून टिचकी देखील तिथे शेपूट हलवत येते. देबू तिला हळूच सांगतो, वा ताई छान केलंस. ती म्हणते, ह्यांना असंच बोललेलं कळतं. शनील टिमकीला म्हणतो, घे आता टिचकी पण आली. ह्यावर सगळे हसतात. तो पुढे म्हणतो, आता उगीच भाव न खाता कसली न्यूज आहे ते सांग.
टिमकी देबूकडे बघते आणि त्याला डोळ्यांनीच आता बोल असा इशारा करते. इतक्यात त्यानं नुकतेच खाली आलेले वेदांत, आरोही, देवांशी, पियुष, ईशा, पराग जॉईन होतात. सगळे आपापसात बडबड करत देबूकडे आता हा काय बोलणार म्हणून बघत असतात. देबू भीतभीत बोलायला सुरुवात करतो. आम्ही टिमकी ताईच्या आशीर्वाद घरी गेलो होतो. तिथे काही मुलं क्रिकेट खेळत होती. त्यांना पाहून मी सहज म्हणालो, आमच्या सोसायटीतली मुलं जास्त चांगलं क्रिकेट खेळतात. त्यावर ते चिडले आणि म्हणाले, आम्हीच चांगलं खेळतो. मी खरं बोलत होतो म्हणून मी त्यांचं म्हणणं मान्य नाही केलं. तर त्यांनी खुन्नस देऊन मला चॅलेंज दिलं. ते म्हणाले, होऊन जाऊन देत, तुमच्यात आणि आमच्यात एक क्रिकेट मॅच. एवढं बोलून देबू गप्प बसतो. पण त्याला आता काय होईल, मुलं काय बोलतील, आमच्या वतीने तुला कोणी बोलायला सांगितलं, इतका आगाऊपणा तू का केलास, अशा प्रश्नांची सरबत्ती आपल्यावर होणार ह्याची त्याला जरा भीतीच वाटायला लागते. तो डोळ्यांवर हात ठेवत आपले डोळे हळूच झाकून घेतो आणि आपल्यावर कधी आणि कसं शेकतंय याची वाट बघत चुळबुळत उभा राहतो. बुमरँग आपल्यावर उलटणार अशी त्याची खात्री पटलेली असते. सगळे आपल्याला ओरडणार ह्या क्षणाची तो वाट बघत असतो. काही क्षण तिथे एकदम सन्नाटा पसरतो. देबूच्या पोटात खड्डा पडतो. आपण उगीचच हे धाडस केलं असं त्याला आता वाटायला लागलेलं असतं. पण आता इतक्या उशिरा शहाणपण सुचून काय उपयोग अशा विचारांची त्याच्या मनात गर्दी झालेली असते. त्या जीवघेण्या शांततेत अचानक त्याला त्याच्या खांद्यावर टिमकी थोपटत, अरे डोळे उघडून तरी बघ असं म्हणत असते. इतक्यात त्या शांततेचा मोठ्या आवाजात स्फोट होतो. तो किंचित दचकतो आणि हाताच्या फटीतून समोर बघायला लागतो. पण त्याला काही कळायच्या आत अचानक तो मुलांच्या हातांवर उचललेला गेलेला असतो. झुल्यासारखे त्याला झुलवत मुलं त्यांचा आनंद साजरा करत असतात. ते पाहून आपण जिंकलो हे त्याच्या लक्षात येतं. इतक्या दिवसांनी क्रिकेट खेळायला मिळणार म्हणून मुलं जाम खुश होतात. त्यांचं लगेचच प्लॅनिंग सुरू होतं. कुठल्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची, कोणाकोणाकडे चांगल्या बॅट्स आहेत, कोणाकडे अख्खं क्रिकेट किट आहे, ह्यावर जोरदार चर्चा सुरू होतात. इतक्यात परागचं लक्ष टिमकीकडे जातं. ती टिचकीला मांडीत घेऊन बाजूला झोपाळ्यावर जाऊन बसलेली असते. ती कुठल्या तरी विचारात इतकी गुंगलेली असते की ती झोका देखील घेत नसते. तो तिच्याजवळ जातो आणि टाळी वाजवून तिची तंद्री भंग करतो. ती एकदम दचकते. तो तिला विचारतो, कुठे इतकी हरवून गेली आहेस, कसला विचार करतेस, काही सिरियस मॅटर आहे? ती म्हणते, सिरियस नाही, पण मला कळत नाहीये मी कसं आणि काय करू. तो म्हणतो, मला सांग तरी, मग मी तुला त्यावर सोल्युशन देऊ शकतो. ती सांगते, मला टिचकीला ट्रेनिंग द्यायचं आहे, पण बाहेरून कुठला ट्रेनर आणून नाही, तर मलाच तिला शिकवायचं आहे. पण मला त्याबद्दल काही माहितीच नाहीये, तर मी हे करू कसं?
पराग म्हणतो, अरे काय तू, इतकी छोटी गोष्ट, अगं मोबाईलवर कितीतरी व्हिडिओ असतात, ते बघ आणि ट्राय कर. पण माझ्याकडे मोबाईल नाहीये, टिमकी त्याला सांगते. तो म्हणतो, माझा आहे की, माझा म्हणजे आईचा आहे की, तोच तर मी वापरतो. आता आपण रोज उद्यापासून थोडं थोडं ट्राय करू, बघू कसं आणि किती जमतंय ते. टिमकी लगेच म्हणते, try try but don't cry, प्रयत्नांती परमेश्वर. तिच्यात आता परत नेहमीचा उत्साह पसरतो. ती परागला ह्या मदतीसाठी thank you म्हणते. पराग म्हणतो, अगं आभार कसले मानतेस, फ्रेंड्स आहोत आपण आणि तू नाही का माझ्यासाठी इतकं केलंस, तुझ्यामुळेच तर मी ग्रुपमध्ये परत येऊ शकलो आणि मी आता मोबाईल ॲडिक्ट पण नाही राहिलो. ती म्हणते, आता तू नको thank you म्हणूस. तो हसतच मानेने नाही म्हणतो. तेवढ्यात बाकी मुलं गलका करत त्यांच्या भोवती जमा होतात. ते टिमकीला सांगतात, आम्ही सगळं ठरवलं आहे, अगदी टीम पण. आता लगेच आशीर्वादमध्ये फोन करून त्यांना कळवून टाक, आता रंगणार टी ट्वेंटी क्रिकेट सामना, अनुराग विरुद्ध आशीर्वाद असा. ती परागचा मोबाईल घेऊन आशीर्वादमधल्या मुलांना फोन करून ही बातमी सांगून टाकते. ते ऐकताच ती मुलं पण तिथे जल्लोष करतात. येत्या रविवारी टिमकी बरोबर सगळ्यांचं आशीर्वादमध्ये जायचं ठरतं. आता दोन्हीकडे जोरदार तयारी सुरू होते. तेवढ्यात लेखा सगळ्यांना येऊन सांगते, आई बाबा मला परमिशन देतील असं नाही वाटत आहे, तरी पण मला आता टीममध्ये ठेवा हं. रविवारी आनंद मंदिरा सोसायटीमधल्या सगळ्या मुलांना टिचकी, टिमकी आणि देबूला बरोबर घेऊन आशीर्वादमध्ये जातात. दोन्हीकडची मुलं पहिल्यांदा समोरासमोर येतात. खऱ्या क्रिकेट मॅचप्रमाणेच रूल्स ठरवले जातात. आता टीममधल्या खेळाडूंच्या नावांची लिस्ट एकमेकांना सांगितली जाते. अनुरागच्या टीमची नावं शनील सांगत असतो. तो शेवटचं नाव घेणार तेवढ्यात आशीर्वादमधला सचिन तेंडुलकर म्हणजे सच्चू म्हणतो, अरे झाली अकरा नावं. शनील म्हणतो, नाही, ह्या लेखाचं अजून नक्की नाहीये आणि आमच्याकडे अजून एक प्लेयर. पण त्याला मध्येच थांबवत सच्चू त्यांच्या टीमची नावं तोंडीच सांगायला लागतो. तो त्यांना चिडवत म्हणतो, नावं लिहायची कशाला, टीम समोर असून विसरायची भीती वाटते का, आम्ही तर तोंडीच सांगणार नावं. असं म्हणत तो एक एक नाव घ्यायला लागतो आणि शेवटचं नाव घेतो टिमकी. ह्यावर तिथे एकच गोंधळ उडतो. शनील त्यांना कागद दाखवत म्हणतो, हे बघ, मी शेवटचं नाव टिमकीचंच घेणार होतो, ती आमच्या टीममध्ये आहे. त्यावर आशीर्वादमधली मुलं म्हणतात, लिहिलं म्हणजे काय तुमचंच खरं झालं असं नाही ना, टिमकी आमच्याच टीममध्ये असणार. आणि ह्यावरून सुरू होतं दोन्ही टीम्समध्ये भांडण. त्या आवाजामुळे टिचकी दचकते आणि ती देखील मोठ्याने भू भू करत सगळ्यांकडे पाहत भुंकायला लागते.
बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? टिमकी कोणाची बाजू घेईल? कोणत्या टीमकडून टिमकी खेळेल? टिचकीच्या ट्रेनिंगचं काय होईल? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका हं. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.